पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
राज्यात असलेल्या ढगाळ हवामानामुळे उष्णता काही प्रमाणात कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेला उष्णतेचा पारा हा आता 37 ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर विदर्भातील भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. पाहुयात पुढील 24 तासामध्ये राज्यातील हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये सामान्यतः निरभ्र आकाश राहण्याची शक्यता आहे. तर मुंबईतील कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवले तर पुण्यामध्ये दुपारपर्यंत निरभ्र आकाश राहणार असून त्यानंतर ढगाळ होण्यास सुरुवात होईल. पुण्यातील कमाल तापमान 37 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 18 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये सकाळच्या वेळी धुके राहण्याची शक्यता असून त्यानंतर आकाश अंशतः ढगाळ राहील. कोल्हापूरमध्ये कमाल तापमानात 37 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस एवढं असेल. राज्यातील जास्तीत जास्त कमाल तापमानाची नोंद मराठवाड्यात करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 24 तासामध्ये 38 हे कमाल तापमान राहणार असून किमान तापमान हे 23 अंश सेल्सिअस एवढं राहणार आहे. तर आठवड्याच्या शेवटी मराठवाड्यातील कमाल तापमान 40 अंश सेल्सिअस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये मुख्यतः निरभ्र आकाश राहणार असून कमाल तापमान 37 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 17 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. राज्यातील उपराजधानी नागपूरमध्ये ढगाळ आकाश राहणार असून कमाल तापमान 37 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 20 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.